शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कालच्या पावसाचे परिणाम आजच्या बाजारावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, कालच्या पावसामुळे कोथिंबीरची आवक आज कमीच आहे, त्यामुळे दर या ठिकाणी वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोथिंबीर साधारण 10 पासून ते 20 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते या मार्केटमध्ये. हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी मेथी बघू शकता, आज 10 ते 20 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो शापू बघू शकता, आज 5 ते 10 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर बघू शकता, 10 ते 20 रुपयापर्यंत आपल्याला आज पाहायला मिळते. आवक कमी असल्यामुळे या ठिकाणी दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता मित्रांनो, मुळा बघू शकता, या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो हे आलं बघू शकता, या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हे आलं 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मिरची बघू शकता, या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो पावटा बघू शकता, या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो फ्लावर बघू शकता, या ठिकाणी 100 ते 150 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबी सुद्धा 100 ते 150 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वांग बघू शकता, या ठिकाणी 20 पासून ते 40 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो दोडका बघू शकता, या ठिकाणी 20 पासून ते 30 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. भोपळा कसा आहे मित्रांनो? भोपळा बघू शकता, या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, 10 किलोची बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. गोसावळा कसा आहे?
25 ते 30 रुपये.
25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर शिमला मिरची बघू शकता, हो
शिमला 35 ते 40.
35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता.
मित्रांनो, पुदिना बघू शकता या ठिकाणी 3 ते 5 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लिंब बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 50 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, काकडी बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर घेवडा बघू शकता 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, पपई बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, हे बघू शकता बटाटा ओपी मार्क हा 18 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कांदा कसा आहे? 14 रुपयांपासून ते 18 रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, पेरू बघू शकता या ठिकाणी 10 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, गोल्डन वाटाणा बघू शकता या ठिकाणी 70 ते 80 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अर्कल वाटाणा बघू शकता हा 50 ते 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी भुईमुग शेंग बघू शकता 45 ते 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर राजमा बघू शकता 20 पासून 30 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी 20 पासून 30 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, चवळी बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी मालाची क्वालिटी बघून दर ठरवला जातो. त्याचबरोबर गाजर बघू शकता 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता गावरान गवार 100 ते 120 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता गावरान गवार आहे. मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता. टोमॅटो कॅरेट हे 250 पासून ते 700-600 रुपयांपर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतंय. मित्रांनो, हे आगोरा वांग बघू शकता 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, लिंब बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 50 पर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मित्रांनो, लसूण आपल्याला 30पासून ते 70 रुपयापर्यंत पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीचा लसूण या बारामतीच्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. काशीफळ भोपळा बघू शकता, या ठिकाणी 5पासून ते 10पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चवळी बघू शकता, या ठिकाणी 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, ही गावरान चवळी बघू शकता, ही 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता गावरान चवळी. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.